नमस्कार, मी anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या अनुराधा चॅनलवर आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रांतातल्या रेसिपी बघत असतो आणि या सगळ्या रेसिपी मी माझ्या मैत्रिणींकडनं शिकले. कारण मी अभिमानश्री सोसायटीत राहत होते, म्हणजे पुण्याला बरं का, आणि तिथे माझ्या अनेक अशा मैत्रिणी होत्या, अगदी प्रांताप्रांतातल्या मैत्रिणी होत्या आणि त्यांच्याकडून मी अतिशय वेगवेगळे आणि छान असे पदार्थ शिकले. आजची रेसिपी आहे ती सुद्धा माझी एक मैत्रीण कला जैन तिच्याकडनं मी शिकले होते. सुंदर अशी हळदीची भाजी. काय धक्का बसला ना? तर आपल्याला हळद म्हणजे काय की हळकुंड म्हणा, देवाची हळकुंड किंवा हळकुंडाचं हळद करणे इतपतच माहिती असते, किंवा जास्तीत जास्त ओल्या हळदीचं आपण लोणचं करतो. परंतु राजस्थानमध्ये हळदीची म्हणजेच ओल्या हळदीची भाजी केली जाते आणि थंडी पडली ना की आवर्जून ओल्या हळदीची भाजी केली जाते. अतिशय छान लागते. ज्यावेळेला पहिल्यांदा मी ती भाजी पानात घेतली त्यावेळेला मला असं वाटलं कशी लागेल बुवा, कारण मला त्यावेळेला फक्त एकच म्हणजे हळदीची पूड एवढंच माहिती होतं जी आपण भाजीत टाकतो ती. पण पहिला घास मी खाल्ला आणि काय सांगू राव, इतकी सुंदर ती भाजी लागायला लागली की मी कळत न कळत अर्धी वाटी तरी ती भाजी संपवली आणि दोनाच्या ऐवजी 3 पोळ्या खाल्ल्या असतील. अर्थात हे तरुणपणी, आत्ता नाही, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा घरातनं करून बघायला हरकत नाही. सुंदर लागते आणि या थंडीच्या दिवसामध्ये ओली हळद भरपूर मिळते. अगदी 100-200 ग्रॅम ओली हळद आणायची आणि भाजी करायची. नक्की करून बघा. पण त्याच्याकरता ती भाजी कशी करायची, त्याला काय काय लागतं हे बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात. आज आपण लोणचं आणि भाजी करण्याकरता जवळजवळ 1.25 किलो हळद, ओली हळद बाजारात आणली बरं का. आता ही आपण हळद जी आहे ही कापून बघितली. आतनं कशी छान पिवळी दिसते की नाही, अशी पिवळी धमक्क जर हळद असेल तर ती आपल्याला कधी ताजी हळद आहे असं आपण समजायचं. दुसरी आता ह्याच्यामध्ये जो आहे याला आंबे हळद म्हणतात. म्हणजे मुद्दामून हा एवढासाच तुकडा मला मिळाला. या हळदीत आणि या हळदीमध्ये बराचसा फरक असतो. तर ही आपण कशी चिरून दिसते ती बघूयात. ही आंबे हळद जी आहे ही अशी दिसते आणि आंबे हळद अतिशय औषधी आहे बरं का. आणि आंबे हळदीचं सुद्धा लोणचं केलं जातं आणि तेही खूप छान लागतं. आणखीन एक सांगायचं राहिलं की ज्यावेळेला आपण हळदीचं लोणचं म्हणा किंवा हळदीची भाजी करतो त्यावेळेला अशी मोठी मोठी हळद आणायची, कारण काय आपल्याला किसायला किंवा बारीक चिरायला सुद्धा ही हळद आपल्याला सोपी जाते. आता आपण ह्याची पहिल्यांदा सालं काढूया. आधी मी काय केलं होतं, ही चांगली एक 8-10 तास पाण्यामध्ये भिजत टाकली, त्यामुळे ह्याच्यावर जर माती वगैरे असेल ती निघून जाते. नंतर टॉवेलवर सुकत ठेवली, ती छान सुकली गेली आहे. सुकली म्हणजे अगदी कोरडी नाही, फक्त पाण्याचा अंश त्यातला निघून गेला. नंतर हे जे असते ना हळद, काय सुंदर रंग आहे की नाही, आहा हा, अशी ही हळदीचं आपण सुरीने साल काढून घ्यायचं. असं सगळ्या हळदीची आपण सालं काढून घ्यायची.
आता हळदीची भाजी करण्याकरता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर मीठ, लाल तिखट, दालचिनीची पूड, धन्याची पूड, 3-4 वेलदोडे, लवंगा, काजू आणि गरम मसाला आणि एक तमालपत्राचं पान. आणि ह्याचबरोबर आपल्याला लागणारे 1 वाटी अंदाजे चिरलेला कांदा, एक 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी ते पाऊण वाटी दही लागणार आहे आणि शिवाय थोडंसं आलं पण लागणार आहे बरं का. चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूयात. आता हळदीची भाजी ही चांगल्या तुपातच करतात बरं का. म्हणजे साधारण आपण पाव किलो हळद घेतली असेल तर त्याला अर्ध्या वाटीच्या जवळपास आपल्याला चांगलं तूप घ्यायचं आहे. हे आपण घरी केलेलंच तूप आहे. काय असतं की थंडीच्या दिवसामध्ये आपली पचनशक्ती जी असते ना चांगली वाढलेली असते आणि म्हणूनच भरपूर तुपाचे किंवा खिचडीचे, तांदूळाचे, तीळ घालून केलेले पदार्थ आपण आवर्जून थंडीत खाल्ले पाहिजे. ही जी रेसिपी आहे ही राजस्थानची. राजस्थानमध्ये ही भाजी थंडीमध्ये जवळजवळ 2दा ते 3दा सगळ्यांच्या घरी केली जाते. हां, आता अर्थात पदार्थ करताना किंवा ही भाजी करताना प्रत्येका घरचे जे पदार्थ आपण घालतो ते कदाचित वेगळे असू शकतात, परंतु आपण जे आता करणार आहोत ती सर्वसाधारण मी जी शिकलेली आहे त्याप्रमाणे आपण ही भाजी करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण जवळजवळ 1 टेबलस्पून थोडेसे वरतीच लसूण घातलेत. लसूण सुद्धा बारीक पेस्ट वगैरे घालायची नाही बरं का, जाडसरच लसूण करून घालायचे. गॅस आपला अजून थोडासा मोठा आहे, पण कांदा आणि लसूण आपले लालसर झाले की मग मात्र आपल्याला गॅस लहानच करायचा. त्याच्यात आपण हा बारीक चिरलेला कांदा घालूया. आता थोडासा आपल्या कांद्याचा रंग बदललाय, त्याच्यात आपण आता खडे मसाले घालूया. आपण हे एक तमालपत्राचं पान, लवंगा आणि 2-3 वेलदोडे. गॅस लहान ठेवायचा आणि हे आपण परतून घेऊया. कांदा आपल्याला अगदी कच्चा ठेवायचा नाहीये किंवा गुलाबीसर रंगावर नाहीये, थोडासा लाल झाला पाहिजे. आणि ही हळदीची भाजी आहे ना, ही 2-4 दिवस तर फ्रीजमध्ये राहतेच राहते, पण गावाला वगैरे जाताना सुद्धा ही हळदीची भाजी आणि थोडे फुलके वगैरे नेले ना तर मस्त बेत होतो. आता याच्यामध्ये आपण काजू घेतलेले ते काजू घालूया. खरं म्हणजे या भाजीमध्ये मटार घातली जाते बरं का, परंतु म्हणजे आमच्याकडे विशेषतः मटार जास्त आवडत नाही म्हणून मी काजू घातले. किती आपण पारंपरिक भाजी म्हटली कुठलीही तरी सुद्धा ती पारंपरिक म्हणजे त्यांच्या म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये आलेली परंपरेने ती भाजी असते. मग प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या ज्याप्रमाणे आवडीनिवडी असतील त्या त्या पद्धतीने त्यातले मसाले हे थोडेसे बदलले जातात. आणि मुख्य म्हणजे प्रत्येक प्रांताप्रांतामधले मसाले आणि भाजीची नावं सुद्धा बदलतात बरं का. हां, अर्थात त्याच्यामध्ये थोडासा फरकही असतो, रेसिपीच्या म्हणजे त्या पदार्थांमध्ये फरक असतो आणि करण्याच्या पद्धतीमध्ये पण फरक असतो. आता हे आपलं बऱ्यापैकी ब्राऊन झालेलं आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता आपला कांदाही छान लाल झालेला आहे, नंतर आपले काजू सुद्धा तुपात छान तळले गेलेत. आता ही बारीक आपण चॉपरमधनं हळद काढून घेतली ती आपण ह्याच्यामध्ये घालूया.
हळदीची सालं काढताना किंवा हे करताना हळदीने हात इतके छान पिवळे होतात, मग दोनदा तीनदा धुतले ना आपण नेहमीसारखे की मग हळूहळू तो पिवळा रंग कमी होतो. त्यामुळे कोणाचे हात इतके पिवळे झालेले असतील तर लक्षात येतं आज यांच्याकडे हळदीची भाजी केलेली आहे आणि मग काय त्यांच्या घरी ताव मारायला सगळेजण तयार असतात. आता जरी आपल्याला वाटलं असेल की एवढं तूप होतं गेलं कुठे, पण जशी जशी हळद शिजली जाईल तसं तसं ते तूप त्याच्यातनं बाहेर येईल. त्याच्यात आपल्याला हा तमालपत्र जे आहे ते आपण काढून घेऊयात, म्हणजे काय होईल की आपल्याला परतायला सोपं जाईल. साधारण एक 5-6 मिनिटं झाले आणि आता तुमच्या लक्षात येत असेल की आपलं थोडं थोडं तूप सुटायला लागले, हो की नाही? याचा अर्थ आपली हळद शिजायला लागली. आता आपण शिजली का हे कसं बघायचं, तर थोडासा एक हळदीचा तुकडा घ्यायचा आणि तो असा दाबून बघायचा बरं का. हा दाबला जातोय का नाही, अजून थोडासा दाबला जायला पाहिजे, म्हणजे ह्याचा अर्थ आतून ती हळद कच्ची आहे, म्हणजे अजून आपल्याला ही भाजी आहे ही परतायला पाहिजे. आता ही हळद आपली 70 ते 80% शिजली, त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर आपल्या चॉपरमधनंच बारीक केलेलं आलं घालणार आहोत. एक आपला नेहमीचा चहाचा चमचा भरून तिखट घातलंय, पाव चमचा गरम मसाला, 2 चिमूट दालचिनीची पूड, एक पूर्ण भरून आणि शिवाय अर्धा चमचा धन्याची पावडर, चवीपुरतं मीठ. हे परत आता आपण एकदा छान हलवून घेऊयात बरं का. आता काय होतं की शूटिंग करताना चमच्याचे खूप आवाज येतात म्हणून आम्ही लाकडी चमचा वापरतो, परंतु ज्यावेळेला तुम्ही घरी कराल त्यावेळेला स्टीलचाच वापरा, कारण नाहीतर मग ही अशी हळद खाली लागण्याची शक्यता असते. विशेषतः किसून जर आपण हळदीची भाजी केली ना तर ती हमखास खाली लागते. आता हे आपलं सगळं एकत्र झालंय, हळद पण आपली आता बऱ्यापैकी शिजली आहे. आता ह्याच्यात आपण हे आपलं दही आहे, हे दही घालणार आहोत. हे दही आपण घुसळून घेतलेलं आहे, हां, एकजीव करून घेतलं म्हणजे फाटणार नाही ते दही. एक मात्र आहे बरं का, दही आंबट नको हा आपल्याला. आता मात्र दही घातल्यानंतर ही भाजी आपल्याला चांगली हलवायला पाहिजे, नाहीतर काय होईल, दही आपलं फाटलं जाईल. ह्याच्यात टोमॅटो सुद्धा घालतात बरं का. मी म्हटलं ना की प्रत्येकाच्या घराची पद्धती थोडीशी वेगळी असते आणि ह्याच्यात पाण्याचा अजिबात अंश नाहीये, म्हणजे पाणी वापरलेलंच नाहीये आपण. आहे की नाही, छान रंग आला की नाही भाजीला. आपण आपले ताजे हिरवे वाटाणे ह्याच्यात घातले ना तर ते आणखीन छान पिवळं हिरवं असं कॉम्बिनेशन रंगांचं खूप छान दिसतं बरं का. ते अशा वेळेला ते जरा ब्लांच करून घ्यायचे, सुकवून घ्यायचे आणि ते घालायचे. पण एक मात्र आहे की वाटाणे घातल्यानंतर ती भाजी लवकर संपवावी मात्र लागते. आता हे तूप सुटूस्तोवर आपल्याला भाजी सारखी हलवून घ्यायला पाहिजे आणि शिजवून घ्यायला पाहिजे. आहे की नाही, आपल्या भाजीला आता तूप सुटायला लागले, हो की नाही. तरी त्या मानाने आपण तूप कमी वापरले बरं का. ह्याच्यात अजून सुद्धा तुपाचं प्रमाण 1-2 चमच्यांनी वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं.
त्याच्यात आपण कोथिंबीर घालूयात आणि गॅस आपण आपला बंद करूयात. आपली भाजी तयार झाली. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी सुद्धा छान दिसते, परंतु हळदीचा छान पिवळा रंग आणि कोथिंबीरीचा हिरवागार रंग याच्यामुळे आपली भाजी सुंदर दिसण्याकरता मी त्याच्यात कोथिंबीर घातली. आता आपली भाजी तयार झाली. वाढायला घेऊयात. आहे की नाही सुंदर भाजी झाली, रंग सुंदर झालाय. त्याच्यात काय काय बदल केले तेही आपण स्वयंपाक करताना, भाजी करताना बघितले. तुम्ही नक्की करून बघा आणि अशा सुंदर सुंदर प्रांताप्रांतातल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही ते बेल आयकॉनचं बटन दाबलंय का एकदा बघा बरं, कारण बऱ्याच जणांचा मला असं निरोप आलाय किंवा अभिप्राय आला की आम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यावर कळतच नाही. तर तुम्ही एकदा ते बेल आयकॉनचं बटन दाबलंय का, सबस्क्राईब केलंय का, हेही नक्की बघा. धन्यवाद.